वायडी बिटको गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज नाशिक या शाळेत एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. The new education institute Nashik संचलित यशोदा माता डायाभाई बिटको गर्ल्स हॉ- हॉस्टेल व ज्युनियर कॉलेज नाशिक या शाळेत शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ सविता कुशारे यांनी आपल्या मनोगतातून आंतरराष्ट्रीय योग दिनाचे महत्त्व सांगताना योगाचा मुख्य उद्देश लोकांना योगाच्या फायद्यांबद्दल जागृत करणे. आजच्या धकाधकीच्या जीवनात योगाच्या माध्यमातून आपण आपले शरीर तंदुरुस्त ठेवून मनावरही चांगले संस्कार करता येतात. तसेच मानसिक, शारीरिक आणि भावनिक संतुलन नीट राहण्यासाठी योगासने करणे खूप गरजेचे आहे, असे सांगितले. उपमुख्याध्यापक श्री राजेंद्र सोमवंशी सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून सूत्रसंचलन व नियोजन सरांनी केले. योग शिक्षक श्री किसन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली योग प्रात्यक्षिके घेण्यात आली. त्यात विद्यार्थिनींनी योग साधना केली. या कार्यक्रमासाठी शिक्षक सदर कार्यक्रमास संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री प्रकाशजी वैशंपायन, उपाध्यक्ष माननीय श्री प्रभाकर कुलकर्णी साहेब, सेक्रेटरी माननीय श्री हेमंत बरकले सर, शालेय समिती चेअरमॅन माननीय श्री रमेश महाशब्दे साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सविता कुशारे, अधीक्षिका सौ मीना वाळुंजे, उपमुख्याध्यापक श्री राजेंद्र सोमवंशी सर व ज्युनियर कॉलेजचे उपमुख्याध्यापक श्री मिलिंद कोठावदे, पर्यवेक्षिका सौ सुषमा गवारे, गव्हर्निंग काउन्सिलिंग सदस्य श्री कैलास बागुल, सौ भारती चंद्रात्रे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी उपस्थित होते. फलक लेखन सौ सायली मुळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक श्री गणपत मुकणे, सौ मेघना देशपांडे, सौ चेतना टोपले, ग्रंथपाल किसन बागुल, शालेय कर्मचारी सूरज काळे, गायकर दत्ता गायकवाड, श्रीमती लता निर्भवणे यांनी विशेष परिश्रम घेतलाय. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.